मटकीला एका दिवसामध्ये मोड आणण्यासाठी मी इथे मटकीला स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर मटकी ही रात्रभर भिजत ठेवायची आणि सकाळी त्यामधलं पाणी गाळून घ्यायचं आहे. सकाळी प्लास्टिकच्या गाळणीमध्ये मटकीला मोड येण्यासाठी ते झाकून ठेवायचं आहे. खाली एका भांड्यामध्ये मी मटकीला पाणी लागणार नाही एवढं कमी पाणी ठेवलेलं आहे आणि गरम उबदार ठिकाणी त्याला आपण झाकून ठेवायचं. मटकीला जास्त वेळ भिजवायचं नाही आहे. जास्त वेळ भिजवल्याने मटकी गुळगुळीत होती, तिचा चिकट चिकटपणा येतो आणि त्याचा घाणवाससुद्धा येतो किंवा काही मटकीला बुरशीसुद्धा लागते. आता आपण इथे मटकीला झाकून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तुम्ही त्याला बघू शकता किती छान प्रकारे मोड आलेली आहे. बिलकुल अजिबात वास नाही आहे, चिकट झाली नाही, गुळगुळीत झाली नाही. जास्त वेळ भिजवल्याने सुद्धा म मटकी ही गुळगुळीत होती, म्हणून त्याला जास्त वेळ भिजवायचं नाही. रात्री त्याला भिजायला ठेवलं का सकाळी त्याच्यातलं पाणी गाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बिल अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता किती छान मोड आलेली आहे. एकच स्टेप फॉलो करायची आहे, फक्त गरम ठिकाणी त्याला झाकून ठेवायचं आहे, पूर्ण पाणी निथरून त्याच्यामधलं. तुम्हाला ही पद्धत आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.